Good morning student. कर आकारण्याच्या पद्धतीवरून करांचे प्रकार अभ्यासत असताना या पूर्वीच्या तासामध्ये आपण कर आकारण्याच्या पद्धतीवरून जे करांचे प्रकार पडतात त्यामध्ये तीन प्रकार आपण सांगितले होते. एक म्हणजे प्रमाणशीर कर, दुसरा प्रगतिशील कर आणि प्रतिगामी कर. यामध्ये आपण या तीन कराच्या प्रकारामध्ये प्रमाणशीर कर म्हणजे काय, प्रमाणशीर कराची व्याख्या किंवा अर्थ आपण समजावून घेतला होता. या तासामध्ये आपण प्रमाणशीर कर, प्रोपोर्शनल टॅक्स म्हणजे काय याचा थोडक्यात उल्लेख करून प्रमाणशीर कर एका उदाहरणाच्या साहाय्याने स्पष्ट करणार आहोत आणि त्या उदाहरणाच्या साहाय्याने विविध उत्पन्न पातळी असताना प्रमाणशीर कर कसा आकारला जातो आणि वेगवेगळ्या उत्पन्न पातळी असलेल्या नागरिकांना प्रमाणशीर कर किती भरावा लागतो हे एका तक्त्याच्या साहाय्यानं आपण अभ्यासूया. त्यावरून आपल्याला प्रमाणशीर कर हा एकाच दराने आकारून सुद्धा वेगवेगळी उत्पन्न पातळी असलेल्या व्यक्तीला प्रमाणशीर कर रक्कम कशी वेगवेगळी भरावी लागते, उत्पन्नाच्या वाढीनुसार कराचा दर एकच असून सुद्धा प्रमाणशीर कराची रक्कम वाढत जाते आणि उत्पन्नाच्या घटीनुसार प्रमाणशीर कराची रक्कम ही घटत जाते. हे आपण एक काल्पनिक उदाहरण घेऊन तक्त्याच्या साहाय्यानं स्पष्ट करूया आणि त्यानंतर वेगवेगळी उत्पन्न पातळी असताना प्रमाणशीर कराचा वक्र कसा तयार होतो हे आकृतीच्या साहाय्यानं आपण अभ्यासूया. तर प्रमाणशीर कर म्हणजे काय? सर्व व्यक्तींच्या उत्पन्नावर समान दराने जेव्हा कराची आकारणी केली जाते तेव्हा त्या कराला प्रमाणशीर कर असे म्हणतात. याचा अर्थ लोकांची उत्पन्न पातळी कितीही असेल तरी सुद्धा प्रत्येक व्यक्तीला एकाच दराने कर आकारणी केली जाते. याचा अर्थ प्रत्येक व्यक्तीकडून समान कर रक्कम वसूल केली जाते असं नाही, एकाच दराने कराची आकारणी केली जाते, परंतु या प्रमाणशीर करामध्ये कमी उत्पन्न असलेल्या व्यक्तीला कमी कर भरावा लागतो, अधिक उत्पन्न असलेल्या व्यक्तीला अधिक कर रक्कम भरावी लागते. उदाहरणार्थ प्रमाणशीर कराचा दर समजा 20% आहे, तर विविध उत्पन्न पातळी असलेल्या विविध व्यक्तींना कराची रक्कम कशी भरावी लागते, किती भरावी लागते हे आपण एका उदाहरणाच्या साहाय्यानं लक्षात घेऊया. उदाहरणार्थ प्रमाणशीर कर दर समजा 20% आहे. प्रमाणशीर कर दर समजा 20% आहे. प्रमाणशीर कराचा दर हा 20% आहे. 20% कराचा दर असताना विविध उत्पन्न पातळी आपण लक्षात घेतली. प्रमाणशीर कराचा आधार म्हणजे उत्पन्न, उत्पन्नाची विविध पातळी असताना उदाहरणार्थ 1 लाख रुपये उत्पन्न असताना कराचा दर एकच असेल 20%. दुसऱ्या व्यक्तीचं उत्पन्न 2 लाख रुपये असेल, त्यालाही 20% हाच कराचा दर असेल. समजा एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न 3 लाख आहे, त्याला सुद्धा कराचा दर 20%च असेल.
समजा काही लोकांचं उत्पन्न 4 लाख रुपये आहे, त्यांना सुद्धा 20% कराच्या दरानेच कर आकारला जातो. समजा काही लोकांचं उत्पन्न 5 लाख रुपये आहे, त्यांना सुद्धा कराचा दर हा 20%च आहे. म्हणजे उत्पन्न पातळी कितीही असो, उत्पन्न कमी असो किंवा जास्त असो, प्रत्येक व्यक्तीवर एकाच दराने कर आकारला जातो. त्यामुळे कराचा दर या ठिकाणी उत्पन्न पातळी वाढत आहे, 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाख अशी उत्पन्न पातळी वाढत जाते, परंतु कराचा दर मात्र सेम आहे. कराचा दर सारखाच आहे. 1 लाख उत्पन्न पातळी असताना कराचा दर 20% आहे आणि उत्पन्न पातळी वाढत जाऊन 5 लाख रुपये झाली तरी सुद्धा कराचा दर हा 20%च आहे. म्हणजे कराचा दर हा सारखाच आहे. प्रमाणशीर करामध्ये उत्पन्न पातळी विभिन्न असताना कराचा दर मात्र सारखाच असतो. अशा कर आकारणीच्या पद्धतीला प्रमाणशीर कर असे म्हणतात. आता कराचा दर एकच आहे, परंतु प्रमाणशीर करामध्ये कर आकारणी दर सारखा असतो तरी सुद्धा वेगवेगळी उत्पन्न पातळी असताना वेगवेगळ्या व्यक्तीला त्या ठिकाणी कर रक्कम भरणा करावी लागते, ती मात्र वेगवेगळी असते. ही कर रक्कम उत्पन्न वाढीनुसार वाढत जाते व उत्पन्न घटीनुसार घटत जाते, परंतु कराचा दर मात्र सारखाच असतो. उदाहरणार्थ ए व्यक्तीचं उत्पन्न हे 1 लाख रुपये आहे, त्या व्यक्तीवर 20% दराने कर आकारला तर त्याला 20,000 रुपये कर भरावा लागेल. दुसऱ्या व्यक्तीचं उत्पन्न 2 लाख आहे, त्याला सुद्धा 20% कराच्या दराने आकारणी केली जाते आणि त्याला कर भरावा लागतो तो आहे 40,000. तिसऱ्या व्यक्तीचं उत्पन्न 3 लाख रुपये आहे, त्याला सुद्धा 20% दरानेच कर आकारला जातो, त्याला कर भरावा लागतो 60,000 रुपये. चौथ्या व्यक्तीचं उत्पन्न 4 लाख रुपये आहे, त्याला पण 20% कराच्या दरानेच कर आकारणी केली जाते, त्याला कर भरावा लागतो 80,000 रुपये.
पाचव्या व्यक्तीचं उत्पन्न 5 लाख रुपये आहे, त्याला सुद्धा 20% दरानेच कर आकारणी केली जाते, परंतु त्याला कराची रक्कम मात्र 1 लाख रुपये भरावी लागते. अशा पद्धतीनं व्यक्तीचं उत्पन्न कितीही असो, व्यक्तीचं उत्पन्न वाढलं तरी सुद्धा कराचा दर 20%च असतो, व्यक्तीचं उत्पन्न घटलं तरी सुद्धा कराचा दर 20%च असतो. अशा दराने, अशा एकाच कराच्या दराने जेव्हा व्यक्तीच्या उत्पन्नावर कराची आकारणी केली जाते तेव्हा त्या कराला प्रमाणशीर कर असे म्हणतात. तर अशा करामध्ये उत्पन्न वाढीनुसार कराची रक्कम वाढत जाते व उत्पन्न घटीनुसार कर दर तोच असून कराची रक्कम कमी होत जाते. असा जेव्हा कर आकारला जातो तेव्हा त्याला प्रमाणशीर कर असे म्हणतात. आता या तक्त्याच्या साहाय्यानं आपण पाहिले की उत्पन्न वाढत असताना कर दर तोच असतो, परंतु कराची रक्कम वाढत जाते आणि उत्पन्न घटत असताना 5 लाखावरून 4 लाख, 3 लाख, 2 लाख, 1 लाख अशी उत्पन्नामध्ये घट झाली तर कराचा दर तोच असतो, परंतु कराची रक्कम मात्र भरणा करावी लागणारी कराची रक्कम मात्र घटत जाते. हे आपण प्रमाणशीर कराच्या व्याख्येनुसार एक तक्ता तयार केला आणि त्या तक्त्यावरून आपल्याला असं लक्षात येते की प्रमाणशीर कर आकारत असताना कराचा दर हा सारखाच असतो, परंतु उत्पन्न वाढीनुसार कर रक्कम अधिक भरणा करावी लागते आणि उत्पन्न घटीनुसार कर रक्कम कमी भरणा करावी लागते. हेच तक्ता आपण जर आकृतीच्या साहाय्याने स्पष्ट केला तर आपल्याला प्रमाणशीर कर वक्र मिळतो. तर तो वक्र प्राप्त करण्यासाठी आपण हा तक्ता बाजूच्या आकृतीमध्ये दाखवूया. त्यासाठी आकृतीमध्ये OX अक्षावर उत्पन्न लक्षात घेतलेलं आहे, ते लाखात आहे. OX अक्षावर उत्पन्न लाखात लक्षात घेतलेलं आहे आणि OY अक्षावर कर दर लक्षात घेतलेला आहे टक्केमध्ये, कराचा दर त्या ठिकाणी टक्केमध्ये लक्षात घेतलेला आहे. OY अक्षावर 10% कर, 20% कर आणि 30% कर असा कर दर दर्शविलेला आहे आणि OX अक्षावर उत्पन्न दर्शविलेलं आहे लाखामध्ये 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख आणि 5 लाख. असं उत्पन्न 1 लाखापासून 5 लाखापर्यंत वाढत जात असताना कर रक्कम, कराचा दर जो आहे, कर रक्कम जरी भिन्न असली तरी कराचा दर मात्र 20% एवढाच आहे. ए व्यक्तीचं उत्पन्न 1 लाख रुपये असताना त्याला 20% दराने कर आकारला जातो, ते आपण ए बिंदून दर्शवू. त्यानंतर बी व्यक्तीचं उत्पन्न 2 लाख रुपये असताना त्याला 20% दराने कर आकारला जातो, हे आपण बी बिंदून दर्शवू. त्यानंतर सी व्यक्तीचं उत्पन्न 3 लाख असताना त्याला 20% दरानेच कर आकारला जातो, हे आपण सी बिंदून दर्शवू. त्यानंतर डी व्यक्तीचं उत्पन्न 4 लाख रुपये असताना 20% दरानेच कर आकारला जातो, ते आपण डी बिंदून दर्शविलं. आणि ई व्यक्तीचं उत्पन्न 5 लाख रुपये असताना सुद्धा त्याला 20% या एकाच दराने कर आकारला जातो, ते आपण आकृतीमध्ये ई बिंदून दर्शविलेला आहे. आणि हे सर्व बिंदू जोडणारी एक रेषा काढलेली आहे, A B C D E. एकाच दराने विविध उत्पन्न पातळी असणाऱ्या व्यक्तीवर एकाच दराने कराची आकारणी केलेली आहे, ते आपण A B C D E या बिंदून दर्शविलेलं आहे. आणि हे बिंदू जोडणारी एक रेषा काढलेली आहे, त्याला आपण PR हे नाव देऊया, PR. तर ही PR ही रेषा आपल्याला प्राप्त झालेली आहे, PR हा वक्र आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि हा वक्र OX अक्षाला समांतर आहे, OX अक्षाला समांतर आहे. याचं कारण म्हणजे उत्पन्न पातळी विभिन्न असली तरी प्रत्येक व्यक्तीवर एकाच दराने म्हणजे 20% दरानेच कराची आकारणी केलेली आहे. त्यामुळे PR हा प्रमाणशीर कराचा वक्र OX अक्षाला समांतर असा तयार झालेला आहे, कारण प्रमाणशीर करामध्ये विविध उत्पन्न पातळी असणाऱ्या व्यक्तीवर एकाच दराने कराची आकारणी केली जाते.
आणि प्रत्येक व्यक्तीला मात्र आपल्या उत्पन्नानुसार कराची रक्कम कमी अधिक भरावी लागते, हे आपण आकृतीमध्ये दर्शविलेलं आहे. आणि हे सर्व बिंदू जोडणारी एक रेषा काढून आपण PR हा वक्र OX अक्षाला समांतर तयार झालेला पाहिलेला आहे. तर या ठिकाणी आपण प्रमाणशीर कराचा वक्र आकृतीमध्ये दर्शविलेला आहे, तो OX अक्षाला समांतर तयार झालेला आहे. विद्यार्थी मित्र हो, या पुढच्या तासाला आपण प्रमाणशीर कराचे फायदे लक्षात घेणार आहोत. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.